आता आजकालच्या मॉडर्न जगामध्ये आपण आता कोविडनंतर 3-4 वर्षानंतर जवळजवळ हे शूट करतोय, पण ॲलोपॅथीकडे आपण खूप वळलेलो आहोत आणि तुम्ही आयुर्वेद प्रॅक्टिस करता, तर मग allopathy आणि आयुर्वेद ह्याच्या बाबतीत तुम्ही काय सांगू शकाल?
खरं तर मी ज्यावेळी BMS करून MD केलं, तर माझं MD करत असताना मी साधारणतः 2.5 ते 3 वर्षाचा माझा MDचा काळ हा सर्जरी या डिपार्टमेंटमध्ये घालवला, की जिथं आयुर्वेदाचा ओव्हरऑल कामाचा ओव्हरऑल व्याप तुलनात्मक कमी, मॉडर्नचा कामाचा व्याप जास्त. खरं तर ज्यावेळी मी मॉडर्न सर्जरीमध्ये काम केलं त्यावेळी मला आयुर्वेदाचं महत्त्व जास्त कळलं, मला विचाराल तर. आणि माझं असं म्हणणं आहे की जसं 12 बलुतेदार असतात आणि ते सगळी सोसायटी चालवतात, लोहाराचं महत्त्व, सोनाराचं महत्त्व, कुंभाराचं महत्त्व हे त्या त्या ठिकाणी श्रेष्ठ आहे, तसं ह्या सर्व वैद्यकीय प्रणाली ह्या 12 बलुतेदारासारख्या आहेत. प्रत्येकाचं एक विशिष्ट बलस्थान आहे. त्यामुळे allopathy वाईट आहे असंही नाही आहे, आयुर्वेद वाईट आहे असंही नाही आहे, पण प्रत्येकाला एक विशिष्ट प्रकारचं काम आहे आणि ते काम जे आहे ते त्याचं बलस्थान आहे. म्हणून मला विचाराल तर काही प्रकारच्या ज्या ॲक्यूट इमर्जन्सीज आहेत, ज्याला आत्ययिक अवस्था म्हणतात, तिथं ॲलोपॅथीचा नक्की वापर चांगला आहे. पण ज्या ठिकाणी तुम्हाला ज्याला चिरकारी आजार म्हणतात, जुनाट आजार म्हणतात, की जिथं क्वालिटी ऑफ लाईफ माणसाची डिस्टर्ब होते, त्या ठिकाणी मात्र आयुर्वेद हा ॲलोपॅथीपेक्षा जास्त चांगला काम करतो. त्यामुळे असं खरंच व्हायला पाहिजे की लोकांना त्यांच्या रोग अवस्थेमध्ये त्यांना बेटर काय हे देता आलं पाहिजे. त्यामुळे कुठलंही शास्त्र हे खरं तर वाईट नाही आहे, त्याची अवस्था जी आहे ती ओळखून खरं काम करता आलं पाहिजे.
InnoTalks क्लिप्सवरचा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. मेन एपिसोड बघण्यासाठी तुम्ही InnoTalksच्या मेन चॅनलवर जाऊन तो पूर्णपणे बघू शकता. InnoTalks मेन चॅनलची लिंक आम्ही खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे.